बातमीपत्रामध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भातली. मुंबईमध्ये आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, तर कोकणातही पावसाचा जोर वाढणार आहे. ठाणे, पालघर जिल्ह्यात जोरदार सरींची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा आहे. आज मुंबईसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्येही आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाण्यात शुक्रवारी रात्रीपासून पावसानं हजेरी लावलेली आहे. मात्र आज हवामान विभागानं जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. आणि पालघर जिल्ह्यात जोरदार सरींची शक्यता आहे. मुंबईत आज अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. शुक्रवार रात्रीपासून मुंबई ठाण्यामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. त्यानंतर आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर ठाणे आणि कोकणातही मुसळधार पावसाचा इशारा आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडू शकतो.